आजीने बनवली मसुराची वेगळ्या पद्धतीने आमटी. बघा, एकदम अशी खायला पण छान लागेल. तुमच्या घरातील छोटे मुले, तुम्ही व तुमच्या घरातील माणसे पण आवडीने अशी आमटी खाईन. गावाकडचे गाव आमटीच म्हणतात कोणत्याही डाळीला आणि एकदम वेगळ्या पद्धतीने एकदम घरच्या साहित्यामध्ये, उपलब्ध साहित्यामध्ये बनवलेली आहे. नक्की व्हिडिओ बघितला तर कळेल तुम्हाला. नमस्कार सर्वांना, ही आहे आपली मसुराची डाळ. आज एकदम लाल असते ही. अशा पद्धतीने आजी हिला जवळजवळ 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतात, कारण की काही वेळेस आपण डाळीला ना टिकण्यासाठी जास्त दिवस आपण काही केमिकल पण चोळत असतो ना, कारण की ती गार पाण्यात किंवा गरम पाण्यात तुम्ही स्वच्छ धुवून घ्यावा, पण आजी तर गार पाण्यामध्येच धुवून घेत आहे. बघा व्यवस्थित तिला किती व्हाईट फेस निघतो, कारण की भलेही डाळ लाल असली तरी व्हाईट फेस निघू राहिला, म्हणजे याच्यामध्ये काहीतरी जरूर लावेल असतं असं वाटतं टिकण्यासाठी जास्त. दोनदा पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची आणि आजी लगेचच तिसऱ्या वेळी आपली म्हणजे हे करणार, चुलीवरती ही आपली डायरेक्ट शिजत टाकणार, ना कुकरमध्ये ना कशामध्ये, डायरेक्ट चुलीवरती फुल जोरदार जाळ लावणार, वाफ दाबणार आणि एकदम अशी शिजत ठेवल्याने ना आपल्या चुलीवरती प्रोटीन असतं आणि प्रेशर कुकर असतो ना त्याच्यावरती डाळीमधील प्रोटीन क्षमता कमी होते. आणि याच्यानंतर आजीनी लगेचच थोडंसं तेल टाकून म्हणजे झटपट आपली चुलीवरती शिजण्यासाठी एक वगळी तेल टाकून घेतलं आणि आजीला म्हणलो काही विषय नाही, आता ठेवा चुलीवरती. आणि आजीने ठेवली चुलीवरती. बघा याच्यामध्ये आपण तेल थोडंसं टाकलं एक वगळी आणि एक तांब्या पाणी आणि मसुराची डाळ टाकलेली आहे कढईमध्ये. आणि दुसऱ्या साईडला आजीने लगेचच फोडणीची तयारी चालू केली होती. हिरव्या मिरच्या शेतातून तोडून आणल्या आणि इळ्याने बारीक कापत होते. आणि लसूण तर काय आपलं काही एवढं नाही, पण दुसऱ्या काकूंकून आणून त्यांनी ना बारीक तुकडे करून घेतले म्हणजे झटपट असे. आणि त्याच्यानंतर वाफ दाबेल होती आपली डाळीची ना, तुम्हाला भले व्हिडिओमध्ये नसून दिसली पण वाफ दाबली होती त्यांनी. आणि हे काढले, प्लेटचं झाकण काढलं, कढईमध्ये वाफ दाबेली होती. आणि त्याच्यानंतर ते अंदाजे पाहत होते, शिजले वाटतं बहुत, म्हणजे जास्त डाळ शिजली होती ना, मग डाळ जास्त शिज आणि घट्ट होण्यासाठी आमटी आपण म्हणतो हिला मसुराची, ही ना बारीक ना पळी ना अशी सर्व साईडने हे करून घ्यायची असते, मिक्स करून घ्यायची, म्हणजे घट्टपणा येतो आपल्या आमटीला, खायला पण खूप छान असते. आणि चुलीवरती शिजून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतली बघा त्यांनी. आणि कढईमधलं थोडंसं पाणी टाकून ती स्वच्छ धुवून आणि त्याच्यामध्ये बघा लगेचच फोडणी कसे देत आहे ना, आपण याची पेस्ट टाकतो आल्याची ना कशाची, आपण फक्त कमी उपलब्ध साहित्यामध्ये, कारण की बाजारामधून गेल्यावर आपल्याकडे काही फ्रीज नाही ना, मग आजींचं एवढं काही स्टँडर्ड किचन आहे. आजी म्हणते झटपट आपल्याला भाजी करायची असते, शेतातून यायला टाईम होतो, शेतात जायला टाईम होतो ना, मग त्याच्यामुळं आजीने लगेचच टाकले होते कढईमध्ये. आता 2.5-3 अंदाजे ओगळ्या तेल टाकून घेतले होते थोडेसे, आपण फोडणी देण्यासाठी मिरच्या कापून घेतल्या होत्या आजीने त्या, आणि लसूण आणि थोडेसे जिरे टाकायचे, जवळजवळ अर्धा एक चमचा जिरे टाका, कारण की सुगंधित येतो. आणि अजून आपल्याला याच्यामध्ये भरपूर काही कढीपत्ता टाकायचं आहे.
जिरे टाकून घेतले. त्याच्यानंतर जोरदार जाळ चालू होता आणि कढीपत्ता पण चांगला स्वच्छ धुवून घ्या पहिल्यांदा. आता आपल्या घराकडे भरपूर हे आहे ना, कढीपत्त्याचं मोठं झाड आहे. आजींना म्हणलो तिडून आणतो मी तवर, तुम्ही फोडणी देत बसा. मग अर्धासा चमचा हळद टाकली त्यांनी आणि व्यवस्थित ते मिक्स करून घेत होत्या बघा. व्यवस्थित चांगलं परतून द्यायचं, कारण की फोडणी चांगली दिली का भाजीला म्हणजे आमटीला पण कोणत्याही भलेही भाजी असू द्या, कालवणाला असू कालवण, त्याला चव चांगली येते. त्याच्यामुळे मग आजीने लगेचच आपण हे म्हणू शकतो, हे टाकलं आहे. डाळ शिजली होती ना, ती एका प्लेटमध्ये काढून घेतली होती, ती डाळ टाकली पुन्हा एकदा त्याच्यामध्ये. आणि भरपूर असे प्रमाणात आता या भाजीला जवळजवळ 4 ते 5 माणसं खाणार आहे ना, त्याच्यामुळे आजी याच्यामध्ये थोडंसं पाणी वाढवतात. भलेही तुम्हाला ही भाजी पातळ दिसत असेल, पण ही चवीला खूप छान आणि शब्दांत उत्तर नाही देऊ शकत मी. उपलब्ध साहित्यामध्ये आजी भाजी बनवत असतात झटपट, अशी सवय आता झालेली आहे. म्हणून आजींच्या अंदाजे अजून मीठ पण टाकायचं एवढं लक्षात राहू द्या आपल्याला. आता आजी मीठ टाकेन त्याच्यानंतर म्हणजे आजींचा अनुभव 60 वर्षाचा, एकदम कमी वेळेमध्ये आणि झटपट होणाऱ्या भाज्या त्या बनवत असतात. काय आता याच्या कढईमध्ये बरंचसं पाणी त्यांनी टाकलेलं आहे. मी काही म्हणतच नाही एवढी घट्ट करायची, आपण आजींचा म्हणजे अंदाज राहतो कशी भाजी होणार आहे, कशी आमटी होणार आहे, कसे कालवण होणार आहे. रेसिपी म्हणतात तुमच्या काही भाजी म्हणतात, आपल्या गावाकडे कालवणच म्हणतात ना. ही चुलीवरची भाजी चालू होती. आजींना म्हणलो आता चूल बिल सारव, आजी चूल बिल सारून घेणार आहे आता, कारण की आपली लई तेलकट झाली एका साईडला आजींच्या पायाजवळ. मग आजीने मीठ घेतलं या ठिकाणी. हे बघा ना चमच्याचा अंदाज ना कशाचा, झाकणामध्ये डायरेक्ट बरणीतून मीठ काढायचं आणि टाकायचं. हा अनुभव आहे आजींचा 60 वर्षांचा, जेणेकरून हा अनुभव तुम्हाला भरपूर प्रमाणात नसेल पण आजींकडून तुम्ही घेऊ शकतात. असं काही नाही, आजींच्या व्हिडिओ पाहत जा. आता आपण इथं काय व्हॉइस ओव्हर नंतर करतो, कारण की घरामध्ये थोडीशी चर्चा चालू असते, आजींचं ते आईचं बोलणं चालू असतं, त्याच्यामुळे त्याच्यानंतर शिजून द्यायची चांगली 15-20 मिनटे उकळून दिली आपली चुलीवरती कमी जाळीमध्ये. आणि या भाजीचं म्हणजे आमटीचा आरग पण उतरतो आपल्या मसुराची आमटी पण म्हणतो आपण. आणि ती याच्यानंतर बघूया खाली घेतल्यानंतर अशी भरपूर अशी डाळ एवढी पण काय आजींनी पातळ नाही केली बघा, डाळ आहे तशीच दिसते आपल्याला छान अशी. आणि तरी पण बघू शकतात थोडीशी आहे आणि पिवळी सरसरभरीत अशी भाजी बनवलेली आहे आमटीची अशी मसुराच्या. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.